स्टार्ट.
Good morning.
नाही, गुड हॅलो एव्हरीवन.
Hello everyone.
आज आम्ही
आज आम्ही
ब्लॉग बनवणार आहे.
Very good. आणि पुढे?
ब्लॉग बनवणार आहे. तर चला.
आणि त्या ब्लॉगचा तुमच्या कंटेंट काय असणार आहे?
तुमचा ब्लॉगचा त्या ते काय असणार आहे?
मला कॉपी नको करू, मी तुला विचारते काय करणार आहे ब्लॉग मध्ये, काय बनवणार आहे?
आज ब्लॉग मध्ये आम्ही व्हिडिओ.
व्हिडिओ.
कसले व्हिडिओज?
तुमची शूटिंग.
शूटिंग काय करणार शूटिंग मध्ये तू?
शूटिंग मध्ये बोलणार हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे राम.
फक्त बोलणार आणि डान्स कधी करणार?
डान्स असं ठेवणार आणि अरे गाणं इकडे ठेवणार आणि असं माईक करून बोलत नाच करणार. आणि पण मी खरोखर सांगते, म्हणजे पेन्सिल मध्ये काय सांगू, पेन्सिल मध्ये कलर आहे क्रेयॉन, पण आम्ही याला माईक समजतोय आणि पेन्सिल समजतोय. मला पेन्सिल मी
आणि मला तुला पण मिळाले ते क्रेयॉन्स.
स्टार्ट करूया आपला आपला व्हिडिओ.
व्हिडिओ स्टार्ट आहे, तुम्ही करा.
तू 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 कर पहिलं.
ए, इकडेच करायचं, कॅमेरा इथेच आहे, करा दोघांनी पण. आज सकाळी तू काय बनलेला? दोन्ही हाताला धागा बांधलेला, काय केलेलं तू? संभाजी महाराज कोण बनलेला?
मी.
कसं केलेलं तू?
असं एक इथे घेतलं आणि इकडे घेतलं. असं ओरडलं.
असं ओरडला.
आणि
आणि तू?
आणि माझा ब्लॉग तर मस्त बनला.
तू शिवाजी महाराज बनलेली.
आणि गाईज, माझा ब्लॉग मस्त बनलाय संभाजी महाराजचा. मी घरीच बनवलाय. आणि मी आहे ना बंगालच्या इथे, हा माझ्या कलरिंगच्या इथे मी असं लावून ठेवलं एक रशी आणि इथे एक लावून ठेवली, पलंगाच्या इथे लावून ठेवलं. मग मी नागाला झालं, चड्डी तशी जाऊ दिली आणि मग कपडे घालून मी आ, आ असं केलं.
आता माझी माझी साईड. मी शिवाजी महाराज बनून गेली माझ्या टीचरच्या इकडे. टीचर म्हणजे टीचरच्या घराच्या जवळ. ते माझे सगळे फ्रेंड्स आलेले. बस माझी साऊ फ्रेंड एक लकी होती. सगळ्यांनी नवीन कपडे घातलेले. आणि बस आमची ना एक ना रोशिका आहे, ती दुसऱ्या बाबू सोबत डान्स करायला गेली, एकटीच होती दुसरी बाबू, पण आमचं स्वरूप होता, पण is okay. पण आता आम्ही ब्लॉग बनवायला आणि आम्ही काय केलेलं, मी ना केलेला डान्स, पण माझी खास खास फ्रेंड साऊ, तिने काय माझं बघितलं पण लकी होती, म्हणजे एकदम जुने कपडे घातले. मी तर ऍक्च्युली नवीन घातलेले, ब्ल्यू ड्रेस घातले आणि व्हाईट त्याच्यात मिक्स होते. तर हा होता आमचा प्रवास.
ए चला, प्रवास झाला, आता बाय बाय बोला सगळ्यांनी.
बाय बाय,
आणि माझा आता आता मम्मी, आता माझा मला आता.
नाही नाही, आता बोला bye bye, good night everyone.
अरे मम्मी, तू माझं नाही केलं.
हा का, बोल बोल बोल.
आणि माझा ब्लॉग मस्त बनलेला आहे. आणि गाईस, आणि आता माझा ब्लॉग होणार आहे. आणि माझा
आता नाही, ते उभी राहा आणि आता दोघांनी एकत्र बाय बोलायचंय. उभी राहा तिथे.
मस्त ब्लॉग झालाय, मस्त संभाजी महाराजचा. आणि ती मूवी पण बघितली, संभाजी महाराजचं गाणं होतं आणि ते बघून मी तर तेच करायला लागलं.
मी पण आहे.
वाजलं आणि वा, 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 वा.
आता हे लास्ट होतं.
असं केलं.
आता बाय बाय बोला दोघांनी पण.
Bye bye bye, like
Bye bye.
Good night everyone.
good night everyone, like, share and subscribe. Bye
Like,
Bye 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 bye.
bye, good night.
आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, लाईक आणि सबस्क्राईब.